हो, अं, विरोधकांनी आज काळी दीपावली मनवली आणि त्यांचं हे म्हणणं आहे की शेतकऱ्यांना पैसे त्यांच्या खात्यात दिले नाहीये आणि त्यांना मोल भाव पण भेटत नाही. फक्त मुख्यमंत्र्यांनी, या सरकारने फक्त आश्वासन दिले.
या महायुती सरकारने कधी नव्हे एवढं पॅकेज या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो पाऊस झाला, जे अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्या नुकसानीची भरपाई कधी नव्हे न भूतो न भविष्यती एवढी नुकसान भरपाई या सरकारने दिलेली आहे. आणि कालपासून याच्या संदर्भामध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि अनेक शेतकऱ्यांचे मला फोन सुद्धा आले की आम्हाला नुकसान भरपाई मिळते आहे. आता राहिला विषय काँग्रेसवाल्यांचा आणि शरद पवार राष्ट्रवादी गटाचा, ते म्हणतात की काळी दिवाळी. काळी दिवाळी कोणाची आहे? काळी दिवाळी फक्त याच लोकांची आहे. काँग्रेसची काळी दिवाळी असेल, राष्ट्रवादी शरद पवार गटाची काळी दिवाळी असेल, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, महायुती सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी असणारं सरकार आहे आणि या सरकारने सगळ्यांना सरसकट नुकसान भरपाई दिलेली आहे.
अ, मोल भाव यांना मिळत नाही. शेतकऱ्यांना कापूस आणि तूर आणि सोयाबीनला अ, किमान खूप कमी भाव झाल्याचं सांगत आहे. सरकार त्यांना भाव देत नाही, त्याच्यामुळे पण अ, त्यांनी धरणे आंदोलन काय सांगत?
असं आहे की एम एस पीचा रेट हा महायुती सरकारनेच ठरवलेला आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये जी खरेदी आहे ती नाफेड मार्फत ती फेडरेशनमध्ये ही खरेदी केली जाईल आणि योग्य तो भाव शेतकऱ्यांना दिला जाईल.
सातबाराचे आश्वासन दिलं होतं सरकारने, सातबारा कोरा झाला पाहिजे, पण याच्यावर पण अ, खूप काही गंभीरपणे विचार सुरू आहे. काय तुम्हाला?
असं आहे की आम्ही सातबारा कोरा करू म्हणून सांगितलं, आम्ही अजूनही म्हणतोय की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. याच्यामध्ये कुठेही हे निर्विवाद सत्य आहे, हे कुठेही याच्यामध्ये असत्यता नाही आहे आणि योग्य वेळ आली की शेतकऱ्यांचा शंभर टक्के सातबारा कोरा करता येईल आणि आमचे नेते या संदर्भामध्ये सगळं पाहून हे करणार आहे.
निवडणुकीमध्ये पैसा वाटप सुरू आहे, बिहारमध्ये पण दहा दहा हजार रुपये वाटले गेले असं त्यांचा आरोप आहे.
असं आहे, लाडक्या बहिणीला पैसे दिले त्यावेळेस सुद्धा काँग्रेसवाल्यांच्या पोटामध्ये दुखलं होतं. त्यावेळेस ते ओरडले होते की हे निवडणुकीचं लालूच तुम्ही देताय, अहो तुम्ही स्वतः द्यायचं नाही. आणि ज्यावेळेस काँग्रेसवाल्यांनी जाहीरनामा काढला त्यावेळेस आम्ही दीड हजार देतो म्हटलं तर त्यांनी सांगितलं की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही दोन हजार रुपये देऊ. आणि ज्यावेळेस हे पोटदुखी त्यांची वाढायला लागली त्यावेळेस हे ओरडायला लागले की हे दीड हजार रुपये म्हणजे इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही लालूच देऊन राहिलेलं आहे, हे त्यांना काम धंदे नसल्यामुळे हे करणारच आहे.
वोट चोरीचा आरोप पण विरोधकांनी लावलाय, काय सांगाल का खरंच वोट चोरी झालेली आहे?
काही अर्थ नाही आहे, कुठलेच मुद्दे नाही आहे. मागच्या वेळेस संविधान बदलणार म्हणून एक नॅरेटिव्ह सेट केलेला होता, यावेळेस त्यांनी हा नॅरेटिव्ह सेट केला आहे की होट चोरी होट चोरी. अरे काय तुम्ही झोपलेले असता का? ज्यावेळेस निवडणुका होते, ज्यावेळेस इलेक्शनच्या याद्या, मतदार याद्या प्रसिद्ध होतात, त्यावेळेस तुमचे कार्यकर्ते सुद्धा त्या ठिकाणी असतात, त्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्शन का घेत नाही? आणि सगळ्या निवडणुका झाल्यानंतर मग होट चोरी झाली, ईव्हीएम मशीन खराब होती, ज्या ठिकाणी ज्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार निवडून आलं त्या ठिकाणच्या ईव्हीएम मशीन चांगल्या असतात आणि ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार निवडून आलं नाही त्या ठिकाणच्या ईव्हीएम मशीन खराब असतात. हा कुठला न्याय आहे? हे कशाचं बोलणं आहे?
आपल्याला असं वाटतं का अं, विरोधकांना फक्त अर्धवट माहि- माहितीच्या आधारे ते आंदोलन धरणे करत आहेत?
प्रश्नच नाही आहे. कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि असं असताना शेतकऱ्यांची काळी दिवाळी म्हणणं हे चुकीचं आहे. मी मान्य करतो की या वर्षी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, पासष्ट मिलीलिटरच्या वरती पाऊस पडला, पण आमच्या नेत्यांनी सांगितलं की पासष्ट मिलीलिटरचा कुठेही क्रायटेरिया लावू नका. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं असेल, नदी नाल्यांच्या बाजूचं तर सरसकट दिला आणि येलो मोझॅक असेल किंवा खोडकिडा असेल याच्यामुळे सुद्धा सोयाबीन हातून गेलेला आहे. या सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे आणि त्याच्या खात्यावर पैसे यायला सुद्धा सुरुवात झाली आहे.
अं, ये- येत्या निवडणुका पाहता हे धरणे आंदोलन जनताचं ब- भ्रमीकरण हे करत आहे, काय वाटतं आपल्याला?
धरणे आंदोलन करायला जनता कुठे आहे यांच्यासोबत? यांच्यासोबत फक्त हे नेतेच आहेत. चार नेते बसले. आता आमच्या पालकमंत्र्याच्या घरासमोर धरणे आंदोलन करणार होते, वेळेवर त्यांनी बदललं, आता म्हणे कलेक्टर ऑफिसच्या पुढे करतो. एक शेतकरी यायला यांच्यासोबत तयार नाही, कोणी लोक यायला तयार नाही. त्याच्यामुळे हे नेतेच फक्त समोर समोर करतायत आणि काळी दिवाळी म्हणून ओरडत आहे. यांच्या पाठीशी जनता नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये परत जनता यांना एकदा यांची जागा दाखवून देईल.
स्वराज्य संस्थांचं रोस्टर निघालेला आहे आणि यानंतर आपल्या या रोस्टर निघाल्यानंतर आपल्या निवडणुकीमध्ये क- कशा प्रकारे रणनीती राहणार आहे?
असं आहे की आमचं महायुतीचं सरकार वरती आहे. ज्या ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर युती करायची नाही करायची स्थानिक पातळीवरचे नेते ठरवणार आहे. आमचं मत असं आहे की सगळ्यांनी मिळून जर लढलं, महायुतीने मिळून जर लढलं तर आम्हाला जास्त फायदा होईल त्याचा. आणि भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असणारं सरकार असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा आम्हाला लोकांच्या आशीर्वादाने यश प्राप्त होईल याच्यात कुठेही दुमत नाही.
काय वाटतं, या निवडणुकीमध्ये किती जागा आपल्याला अ, मिळू शकतात?
असं आहे की साधारण या जिल्ह्यामध्ये काँग्रेसमुक्त जिल्हा करण्याचं मी ज्यावेळेस जिल्हाध्यक्ष होतो त्यावेळेस पासून मी सुरुवात केली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेसमुक्त भारताची सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती महात्माजींच्या आणि विनोबा भावेंच्या गांधी जिल्ह्यातून झाली. त्यावेळेस सहा नगर परिषद, आठ पंचायत समिती आणि असणारी जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या आधिपत्याखाली होती आणि समोर सुद्धा जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी महायुतीचं सरकार सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये येईल.
अ, आपल्या देवळी पुलगाव विधानसभेच्या जनतेला आपलं काय एक आव्हान राहील, काय एक संदेश राहील?
असं आहे की मला जनतेने आशीर्वाद दिला, या ठिकाणी मी निवडून आलो. अकरा महिने झाले. अकरा महिन्याच्या कार्यकाळामध्ये मी माझ्या विधानसभेमध्ये दहा हजार करोड रुपयाचा निधी आणला, त्याचे काम सुद्धा चालू केले आहे. या मतदारसंघामध्ये मागील पंचवीस वर्षामध्ये काँग्रेसचा आमदार असल्यामुळे या ठिकाणी या विधानसभेची दयनीय परिस्थिती झालेली आहे. रस्त्याची चाळण झालेली आहे, शेतात जाणारी पांदण नाही आहे, बचतगट भवन नाही आहे आणि ग्रामपंचायतच्या इमारती सुद्धा खचलेल्या अवस्थेमध्ये आहे. आणि इतकी दयनीय अवस्था असताना या मतदारसंघामध्ये मोठा बॅकलॉग असल्यामुळे मला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचं काम करावं लागणार आहे. मी साधारण या ठिकाणी आमदार झाल्यापासून सोळा सोळा तास या मतदारसंघामध्ये काम करतो. माझ्या कामावर जनता खुश आहे. तुम्ही जनतेला विचारून घ्या की या ठिकाणी जे कामं होऊन राहिलेले आहे या पंचवीस वर्षामध्ये इतके कामं कधीही जनतेने बघितले नसेल.